ॲमेझॉनवरून
<coughs> पार्सल आलेलं आहे बघा.
<laughs> हा आपला पेड प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, पण ना माझ्या सुनबाईने छानसं पार्सल पाठवलेलं आहे ॲमेझॉनवरून. आणि आमच्या गावाला म्हणजे चिखलोलाही पार्सल येतं. मागच्याही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं. तर आता ह्या पार्सलमध्ये काय आहे आता आपण ओपन करून बघूया. सकाळचा व्लॉग तुम्ही बघितला, कुरडया झालेल्या आहेत ताईंच्या आणि तिकडनं आलो आणि नंतर मग घरी येऊन सगळं दुपारपर्यंतचं रुटीन मी तुम्हाला शेअर केलं. आणि आता 4 वाजेनंतर मस्त चहा वगैरे घेतला आणि ॲमेझॉनवरून आलेलं पार्सल फोडलेलं आहे. हे पार्सल नैनिशाने पाठवलेलं आहे, कारण ना चाव्या आमच्या इकडे तिकडे होतात, पडतात आणि शोधाव्या लागतात आम्हाला सारख्या. तर त्याच्यामुळे तिने ना ठरवलं होतं की यांना काहीतरी असं पाठवायचं की ज्यामुळे ना ते उपयोगी होईल. तर आता बघा खूप सुंदर असं पाठवलेलं आहे आमच्यासाठी हे गिफ्ट तिने. किती सुंदर आहे.
मस्त.
वा, thank you Nainisha.
Thank you, thank you.
खूप सुंदर पाठवलंय ना गिफ्ट. वा, एक नंबर. Thank you, thank you. <laughs> तीच असं अँटिक पाठवू शकते बरं का. आणि ना संध्याकाळी आज ना स्वयंपाक घरी नव्हता आणि मी जरा जायला निघालेली बाहेर आणि कुठे चालली आहे आणि स्वयंपाक कुठे करणार आहे मी आज ते पण पुढे शेअर करते. अगदी छोटासा व्लॉग आहे पण खूप सुंदर होणार आहे. तर चला, माझा नातू मला घ्यायला आलेला आहे आणि नातू तुम्ही नेहमी बघतात माझा व्हिडिओमध्ये, म्हणजे स्वामी आला आहे मला घ्यायला. आणि आता मी चाललेली आप्पांकडे, म्हणजे आप्पा ताईंकडे चाललेली आहे आणि यांना सांगितलं की या तुम्ही नंतर म्हटलं. आता आलेली आहे ताई आणि आप्पांकडे आणि इकडे आहे मस्त असा मासे करणार आहेत आम्ही, म्हणजे फिश करी, मस्त फिश फ्राय. आणि आता हे मुलं बघा डोळ्यावर चमकतं ना, ताईंच्या भाकरी पटकन होऊन जातात. तर आता पोचली होती तोपर्यंत ताईंच्या भाकरी झालेल्या होत्या आणि मग आम्ही गप्पा मारायला बसलो. ही माझी सून आहे, तर ही पण आलेली होती आम्हाला जरा आमंत्रण द्यायला. ते कशासाठी ते पण मी पुढे तुम्हाला व्हिडिओ शेअर करणारच येते. तर चला आता ताईंशी गप्पा मारते आणि नंतर मस्त छान असं म्हणजे आपली फिश करी होणार आहे आणि पोरांना आवडतील असे मस्त फिश फ्राय पण करणार. माझ्या हातचे फिश फ्राय ना अन्नादादाला खूप आवडतात, तर ते करायचे आपल्याला. त्या पद्धतीची माशांची भाजी मी इथे केलेली आहे. काळा मसाला आमचा नेहमी सारखाच असतो सगळ्या जावांचा, तर तो आणि लसूण घातलं, कोथिंबीर घातली आणि दळून घेतलेलं आहे. हा मसाला तयार केलेला आहे, अगदी कोरडा दळलेला आहे. मस्त छान असा फ्राय करते तेलामध्ये, थोडंसं तेल जरा जास्त वापरलेलं आहे, त्याच्यामुळे कसं आहे थोडी फिश करी थोडीशीच करायची आहे, पण मग तेल थोडं जास्त वापरलं ना चव जरा चांगली येते. म्हणजे खूपही जास्त नाही, पण जराशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असल्या ना त्याला थोडं चवीचं करायचं असलं तर थोडं चमचमीत जमजमीत होण्यासाठी वापरायचंच. कारण कसं आहे हॉटेलमध्ये जाऊन आपण थोडंफार तेलकट खातोच की नाही, तर थोडीशी ती चव जर आपल्याला आणायची असेल तर असं काहीतरी करावंच लागतं. तर बघा आता इथे ना थोडंसं तर वरून ना मला कमी वाटत होतं, तर आमची सुनबाई काही खात नाही मासे मटण वगैरे, तिला नॉनव्हेज चालत नाही, ताई पण नाही खात आमच्या, फक्त मुलं आप्पा आणि आम्ही गेलो ना आम्ही खातो. तर आता <laughs> तिने वरून मस्त मसाला टाकून दिला, मला जेवढा कमी वाटलं ना तिला म्हटलं टाक थोडंसं अजून, आणि गप्पा मारणं माझं चालूच होतं सगळ्यांशी. चुलीवर करायची मजाच खूप वेगळी असते बघा. तर आता याच्यामध्ये डायरेक्टच त्या मसाल्यात मी ना जे मला फ्रायला वापरायचे होते ते पीस बाजूला केले आणि दुसरे पीस मात्र टाकून दिले. म्हणजे ना शेपटीकडचा भाग आणि डोक्याकडचा भाग केव्हाही ना आपण जी करी करतो ना म्हणजे रस्सा करतो ना त्याच्यात टाकायचा आणि जे मधला भाग असतो ना त्याचे फ्राय करायचे, मस्त लागतात आणि पीस पण जरा छान आकारात येतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी करते. तुम्ही कसे करतात? तर जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर कमेंट करून नक्की कळवा. तर चला बघा मस्त असं आता मसाल्यामध्ये आता पीस टाकून झालेले आहेत आणि चुलीचा जाळ मस्त धगधग धगधग चालू आहे. रात्रीच्या वेळेत खूप छान वाटतं ना आणि किलकिलाट थोडंसं असं किरकिर किरकिर आवाज पण येतो, रातकिड्यांचा आवाज येतो. पण कसं आहे, व्हॉइस ओव्हर मी देत असते ना, आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू असल्यामुळे, तर त्यामुळे मी म्हटलं सगळं आपणच आपण व्हॉइस ओव्हर देऊन द्यावा नंतर, नाहीतर ना इतकं छान वाटतं ना हे रात्रीचं संगीत. तर चला आता मस्त असं फ्राय आता होत आहेत, फ्राय नाही म्हणता येणार, आता करीमधले पीस आता मसाल्यात चांगले परतवून घेतले आणि गरम पाणी मात्र टाकलेलं आहे. गरम पाणी टाकलं ना तर आपले हे जे फिश आहेत ना ते गळून नाही जात, म्हणजे छान असे शिजून येतात. तर चला आता जेवढं लागतंय तेवढं पाणी टाकते आणि भाजी तयार करून घेते. आणि इथे आमचा लाईटाचा प्रताप असतोच. तर बघा आता करता करता मध्येच लाईट गेली आणि अंधार झाला. <laughs> असो तरी ना काय केलं मग, एक इमर्जन्सी असा लाईट असतो ना तो म्हणजे कसा आपण बॅटरी सेवर नसतो का, तो लाईट लावलेला होता. त्याच्यात मग आता मी ही रस्सा म्हणजे आमटी केली आणि आता ना परत लाईट आली, लसूण कांडून घेतले, मस्त तिखट घातलं आणि फ्रायला लावलेलं आहे. म्हणजे फ्राय पीसला फक्त लसूण आणि तिखट कोथिंबीर कांडलेलं लावलेलं आहे अगदी साध्या पद्धतीने. आणि रव्यात घोळायचे, थोडा वेळ लावून ठेवले असते ना छान झाले असते, पण ते दोघे खात नाही ना त्याच्यामुळे त्यांनी ते केले नाही. मी मात्र आयत्या वेळेस केले आणि लगेचच फ्राय पॅनवर टाकले. फ्राय पॅन पण मस्त आहे, छान झाले मस्त चुलीवर बरं का. आकार बघा किती छान दिसतो. मी सांगितलं ना म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग जो असतो ना तो आमटीत वापरायचा माशाच्या, आणि जो मधला भाग असतो ना त्याचे मस्त फ्राय करायचे. तर छान असे आता फ्राय लावते, एकदम भारी होतील.
अजूनपर्यंत मी हात नाही पाहिला नाही.
मग तेच सांगत नाही शक्य एवढं कसं.
हा. नाही रस पुन्हा आपण त्या हाताचे पाटा दिलता ना तवर खावाले.
हां हां. वर मी जो स्वयंपाक करते पण त्यांचा ना आता बंगल्याचं बांधकाम पण झालेलं आहे. वास्तुशांती झाल्याशिवाय मी व्हिडिओ शेअर नाही करणार असं ठरवलेलं आहे.
ते धरण देखाल दे का तो संजय मामा.
हा ना.
समुद्र होता, धरण होतं ते.
हा, समुद्र.
ऐकलं ना तुम्ही, ताई सांगताय त्यांनी कधीच हात लावलेला नाही. चमचा चमच्याने किंवा उलटण्याने ते असे फिशचे तुकडे सोडून देतात, पण ना जर फ्राय करायचे असेल तर नाही शक्य होत त्यांना, कारण ते हातानेच चोळावे लागतात ना. खूप मस्त झालेली आहे ना भाजी, एकदम तर्री किती भारी आलेली आहे ना, एकदम तोंडाला पाणी सुटतंय. सगळ्यांना भूक मस्त लागलेली आहे. आता जेवायला बसतो आम्ही.
Yes yes, okay okay, right.
चला आता आम्ही जेवायला बसतो आणि सगळेजण एकत्र जेवण केलं ना खूप मस्त जेवण जातं.
आप्पा साहेब, जेवण झालं का तुमचं?
आणि आजचं
Bye bye.
हो का?
संध्याकाळचं जेवण आज आप्पाताईंकडे होतं. मस्त एकत्र बसलो.
<laughs>
आप्पांना जेवण पहिले करून घ्यावं लागतं, कारण त्यांना ना पॅरालिसिस असल्यामुळे ना स्टूल ठेवला जातो आणि टेबल ठेवतो.
हा. चला आता मग तयारी होईल.
मग त्यावेळेस मग ते कसं आधीच जेवून घेता. आणि फिश वगैरे पण ते आता खात नाही, सध्या त्यांनी बंद केलेलं आहे, फक्त चिकन मटन खातं. आणि आम्ही मस्त अशा गप्पा मारल्यानंतर दादा थोडंसं हळू जेवत होता, आमचे जेवणं झाले होते. आणि इथपर्यंतचा ब्लॉग मी तुम्हाला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आप्पांच्या बंगल्याचं बांधकाम झालेलं आहे पूर्ण, पण वास्तुशांतीशिवाय मी अजिबात व्हिडिओ शेअर नाही करणार आहे, कारण मला ते गुपित ठेवायचं आहे. खूप छान वाटेल नंतर आपल्याला.